नमस्कार, मी Vijaya Waman. मराठीमध्ये एक म्हण आहे, झोपलेल्याला जागं करता येतं, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्याला कसं जागं करणार? ही म्हण सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाला तंतोतंत लागू होते. एकीकडे कुणी निधी देतो का त्या बदल्यात कचा कचा बटन दाबायची भाषा करतोय, तर दुसरीकडे कुणी भर सभेत रामाची प्रतिमा दाखवून मतदारांना धर्माच्या आधारे मतं मागतोय. तर केरळमध्ये तर एक भन्नाट प्रकार समोर आला. ईव्हीएम मशीनच्या मॉक टेस्ट दरम्यान बटन न दाबता सुद्धा कमळाच्या चिन्हावर मतदान होत असल्याची गंभीर बाब आता समोर आली आहे. त्यामुळे या सर्वांचा विचार केल्यास निवडणूक आयोगाला या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ आहे की नाही, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण होतोय. गेल्या 2 दिवसातील या प्रलोभनांच्या लागोपाठच्या घटना पाहता भारतातील सर्वात मोठ्या लोकशाही उत्सवाची ही थट्टा सुरू आहे की काय, असाही प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला. याच घटनांचे सविस्तर विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आम्ही केलेल्या कामाचा तुम्हाला फायदा होईल, पण जेव्हा तुम्हाला फायदा होईल तेव्हा तो कुणामुळे झाला हे विसरू नका. विकास कामांसाठी पाहिजे तेवढा निधी देऊ, पण जसे आम्ही पाहिजे तेवढा निधी देतो त्याप्रमाणे तुम्ही देखील मतदान यंत्रणांची किंवा मतदान यंत्राची बटणं जी आहेत ती कचा कचा दाबा, म्हणजे मला निधी द्यायला बरं वाटेल, नाहीतर माझा हात आखडता येईल, असं विधान अजित पवारांनी केलं आणि एकच धुरळा उडाला. परंतु या धुरळ्याच्या कुठल्याही मागमूस अद्याप निवडणूक आयोगाला लागला नाहीये का? एरवी विरोधकांना क्षुल्लक कारणांवरून नोटिशींचा सपाटा लावणारा निवडणूक आयोग आता झोपलाय का, असा प्रश्न. आताच्या एकंदरीत सत्ताधारी पक्षाच्या मित्रांकडे निवडणूक आयोग सोयीस्कर पद्धतीने दुर्लक्ष करत असल्यामुळे आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सुद्धा दिसून येत आहे. बारामती लोकसभा क्षेत्रातील इंदापूर तालुक्यात आयोजित एका डॉक्टरांच्या मेळाव्यात अजित पवारांनी हे विधान केलं. अजित पवारांचं हे विधान म्हणजे मतदारांना निधीचं प्रलोभन दाखवून मत मिळवण्याचा प्रचार असल्याचं मत विरोधकांकडून आजही व्यक्त केलं जात आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेत मतदारांना कुठलेही प्रलोभन दाखवून मत मागण्यास बंदी असताना दुसरीकडे अजित पवार सर्रासपणे या आचारसंहितेचा भंग करताना दिसत आहेत. त्यामुळे हे निवडणूक आयोगाला दिसत नाहीये का, असा प्रश्न शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून विचारण्यात आला. दुसरीकडे या वक्तव्यांबाबत स्पष्टीकरण देताना अजित पवारांनी हे विधान मस्करीत केलं असल्याचं म्हटलं जातंय. तसंच कचा कचा हा शब्द ग्रामीण बोली भाषेतील असल्याची पुस्तीही याला जोडली गेली आहे. परंतु मुळात आक्षेप हा आहे, कचा कचा या शब्दाला नसून मतदान केलं तरच निधी देऊ या अजित पवारांच्या या वाक्यामागील अर्थाला. त्यामुळे अजित पवार आता कितीही सारवासारव करत असले तरी निवडणूक आयोग याची किती गंभीर दखल घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे एक गंभीर घटना म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री अमित शहा सध्या पायाला भिंगरी लावल्यागत देशभर प्रचार दौरे करतात.
यात काही वावगं नसलं तरी प्रचारादरम्यान अमित शहा भरसभेत श्रीरामांची प्रतिमा उंचावून एक प्रकारे धर्माच्या आधारे मतं मागत असल्याचा आक्षेप आता त्यांच्यावरती घेतला जातोय. अमित शहा यांच्यासोबत मेरठ येथील भाजपचे उमेदवार व रामायणात रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल हे देखील आपल्या प्रचार सभेत रामाची प्रतिमा उंचावत मतदारांना अभिवादन करतात. या ठिकाणी पुन्हा एकदा आदर्श आचारसंहितेचा भंग होताना दिसतोय, कारण आचारसंहितेत स्पष्ट नमूद आहे की उमेदवार धर्माच्या आधारे मतदारांना मते मागू शकत नाही. मग असं असताना गृहमंत्री अमित शहा, अरुण गोविल हे नेते मात्र एकंदरीत जर बघितलं तर बिनदिक्कतपणे प्रचार सभांमध्ये रामाची प्रतिमा उंचावून लोकांना मतं मागतायत. आता या सर्व प्रकाराकडे निवडणूक आयोग कोणत्या नजरेनं पाहणार आणि त्यांच्या हा प्रकार नजरेत आला नाहीये का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आता वळूयात ईव्हीएम मशीनच्या अजून एका चमत्काराकडे. केरळमध्ये ईव्हीएम मशीनची मॉक टेस्ट जी आहे ती सुरू असताना एक धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आला आणि हा प्रकार असा आहे की मनोरमा या न्यूज पोर्टलने ही स्टोरी जी आहे ती प्रसिद्ध केली. या मॉक टेस्ट दरम्यान ईव्हीएम मशीनमध्ये कुठलेही बटन न दाबताच कमळाच्या चिन्हावर मत जमा होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे ईव्हीएम मशीन बद्दल एकीकडे विरोधक शंका घेत असताना दुसरीकडे मात्र असे प्रकार समोर येत असतील आणि निवडणूक आयोगही त्याकडे दुर्लक्ष करत असेल तर मग याबाबत दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न आता विरोधकांना पडला. निवडणूक आयोगानं लोकसभेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्यावेळी मोठ्या प्रमाणावरती शेरोशायरी केली होती. अधुरी हसरतों का इल्जाम हर बार हम पर लगाना ठीक नहीं, वफा खुद से नहीं होती, खता ईवीएम की कहते हो, बाद में जब परिणाम आता है तो उस पर कायम भी नहीं रहते हो, असं उत्तर देत निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी एक प्रकारे ईव्हीएम वर शंका घेणाऱ्यांवरतीच टीका केली होती. परंतु आता अजित पवार, अमित शहा तसेच केरळमधील प्रकाराबाबत मात्र निवडणूक आयोग शांत आहे. त्यामुळे अजून किती दिवस निवडणूक आयोग अशा मौन अवस्थेत राहणार असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोय. त्या पलीकडे जाऊन सुद्धा शरद पवार सुद्धा याच मुद्द्यावरती वारंवार बोट ठेवताना आपल्याला दिसून आलेले आहेत. आत्ताची जर एकंदरीत ओव्हरऑल राजकीय परिस्थिती बघितली तर ईव्हीएम असो, निवडणूक आयोग असो किंवा मग ओव्हरऑल सगळ्या मॅनेजमेंट बाबतीतच जो आहे तो लोक प्रश्न निर्माण करतायत. आणि यामध्ये आत्ताच्या घडीला जर बघितलं तर भाजपाची जी गॅरंटी आहे किंवा मोदी गॅरंटी जी आहे ती महाराष्ट्रात चालत नाहीये. मोदींची क्रेज ही ओसरत चाललेली आहे आणि त्यामुळेच भाजपचे काही नेते हे बावचळल्यागत जे आहेत ते विधानं करताना दिसून येत आहेत. आणि हीच गोष्ट हेरून आता शरद पवार सुद्धा मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे याचे सगळे परिणाम कसे असतील हे पाहणं गरजेचं आहे. परंतु निवडणूक आयोग इतक्या मोठ्या प्रमाणावरती आचारसंहितेचा भंग होत असताना सुद्धा डोळ्यावरती पट्टी का बांधून आहे हा प्रश्न आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.